नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठाण्यातील पाचपाखाडी परिसरामध्ये दिवाळी बाजाराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि या सुंदर अशा बाजाराचं उद्घाटन शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. पवार साहेब, सुंदर अशी संकल्पना आहे. यंदाचं 15वं वर्ष आहे. महिला सक्षमीकरणासाठी शिवसेनेच्या माध्यमातून, राजेश मोरे यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी संकल्पना राबवली जाते.
राजेश मोरे व रुचिता मोरे यांच्या माध्यमातून दिवाळीसाठी जो महिला आहेत त्यांनी आज इथे स्टॉल लावलेले आहेत आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते त्यांचं आता ओपनिंग झालेलं आहे. आपल्या इथल्या सर्व परिसरातील नागरिकांना, सर्व जनतेला, ठाणेकर जनतेला एक आव्हान आहे की इथल्या ज्या महिला भगिनी आहेत, बचत गटाच्या महिला भगिनी आहेत, त्यांच्या माध्यमातून इथे फराळ असेल, कंदील असतील, साबण असेल, उटणं असेल, अनेक जे दिवाळीला लागतात वस्तू, त्या सर्व वस्तू इथे उपलब्ध आहेत. आणि खरोखर तुम्ही जर आलात आणि इथं ह्या आमच्या दिवाळीच्या बाजाराला भेट दिली, महापालिकेजवळच आहे, तर खरोखर तुमचं एक पाऊल त्यांच्या संसाराला हातभार लागेल आणि सर्वच गोष्टी इथे उपलब्ध आहेत. खासदार नरेश म्हस्केंनी सुद्धा आवाहन केलेले आहेत. आमचे राजेश मोरे, रुचिता मोरे या खरोखर आगळावेगळा कार्यक्रम नेहमीच करत असतात. प्रत्येक वेळेला लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावासाठी काहीतरी पाचपाखाडी विभागात वेगळे वेगळे घटकांसाठी आणि वेगवेगळे कार्यक्रम त्यांचा करतो. हा कार्यक्रम नाही, हा त्यांची दिवाळी, बचत गटाच्या महिलांची दिवाळी चांगली साजरी व्हावी म्हणून त्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम राजेश मोरे, रुचिता मोरे यांनी केलेलं आहे. आणि तुमच्या सर्वांच्या शिवसेना परिवारातर्फे सर्व ठाणेकर नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
साहेब, राजेश मोरे असतील, रुचिता राजेश मोरे असतील यांच्या माध्यमातून कायमच महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यातील मागील 15 वर्षांपासून सातत्याने सुरू असणारा हा उपक्रम आपल्या माध्यमातून उद्घाटन झाला.
महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे लाडके एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना सुरू केली. ती लाडक्या बहिणीला फक्त 1500 रुपये मानधन महिना या स्वरूपात न ठेवता यामागचा उद्देश तिला रोजगार मिळवून देणं, त्या पैशाचा उपयोग रोजगार निर्मितीकरता करावं, याकरिता नगरसेविका रुचिता मोरे आणि राजेश मोरे यांनी पुढाकार घेऊन आपल्या विभागातील स्थानिक महिलांना योग्य असं प्रशिक्षण देऊन त्यांना स्वयंरोजगारची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. दिवाळीच्या निमित्त जो लागणारा फराळ असेल, पणत्या असतील, सुगंधी साबण असेल, कंदील असेल, या माध्यमातून लाडक्या बहिणींना रोजगार देण्याचा प्रयत्न राजेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा होतोय. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी स्थानिक महिलांना रोजगार देण्यासाठी या बाजाराचं आयोजन केलं जातं. विविध कार्यक्रम या ठिकाणी स्वयंरोजगारांचे घेतले जातात. मी रुचिता मोरे आणि राजेश मोरे यांना शुभेच्छा देतो आणि विभागातील जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ द्यावा. बाजारभावापेक्षा कमी दरात या ठिकाणी वस्तू उपलब्ध करून दिलेल्या आहे, फराळ उपलब्ध करून दिलेला आहे. बाजारातली गर्दी आणि या सगळ्या टाळण्याकरता आणि आपल्या आजूबाजूच्या महिलांना रोजगार मिळवून देण्याकरता आपण या बाजारामध्ये या आणि महिलांकडनं खरेदी करा, एवढं आवाहन या ठिकाणी मी करतो.
तर सुंदर असा उपक्रम संसद रत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आम्ही वर्षानुवर्ष राबवतोय आणि आमचे मार्गदर्शक खासदार नरेश म्हस्के साहेब यांनी आत्ताच त्याचं उद्घाटन केलेलं आहे. दिवाळी बाजार ही एक चळवळ आहे. महिलांना रोजगार द्यायची, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायची, त्यांना व्यवसाय भूमी प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसाय करायला प्रोत्साहन देणं यासाठी केलेली एक चळवळ आहे. दिवाळीच्या सगळ्या वस्तू ह्या सगळ्या महिला स्वतः बनवतात. अत्यंत चविष्ट वस्तू, दिवाळीचे पदार्थ. बऱ्याच ठाणे शहरातल्या महिलांना दिवाळीचे पदार्थ बनवताना अनंत अडचणी येतात, त्यांना या ठिकाणी घरगुती पदार्थ उपलब्ध होणार आहेत. तसेच नुसतं दिवाळीचे फराळ नाहीत तर पणत्या, उटणे, साबण हे स्वतः बनवतात. ज्वेलरी आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी आलात तर अनेक वस्तू भेटतील. ह्या ठिकाणी तुम्ही येऊन खरेदी केलीत तर त्या महिलांना प्रोत्साहन मिळणार आहे, त्या महिलांना व्यवसाय करण्यासाठी एक चालना मिळणार आहे. तरी ठाणेकर नागरिकांना मी आवाहन करतोय की आपण या ठिकाणी या. आज मार्केटमध्ये सगळ्या ठिकाणी गर्दी आहे, तुम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही. तुम्ही या ठिकाणी आलात तर दिवाळीच्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे उपलब्ध होतील आणि तुम्ही ह्या महिलांना प्रोत्साहनही मिळेल. त्यासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने या दिवाळी बाजाराला भेट द्यावी ही विनंती शिवसेना परिवारातर्फे आम्ही सर्व ज्यांनी स्टॉल लावले त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं, खूप सुंदर आणि आगळी वेगळी ही संकल्पना आहे. महत्वाचं म्हणजे मागील 15 वर्षांहून अधिक काळ ही संकल्पना जी आहे ती सातत्याने सुरू आहे. महिलांनी स्वतः बनवलेले संपूर्ण हे फराळ असतील, घरगुती वस्तू असतील, त्या ठाणेकरांच्या भेटीला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि खरंच आपण बघू शकतो ही खूप सुंदर अशी संकल्पना माजी परिवहन समिती सदस्य राजेश मोरे असतील, माजी नगरसेविका रुचिता राजेश मोरे असेल यांच्या माध्यमातून मागील 15 वर्षांपासून सुरू आहे. ताई, काय काय फराळ आहे?
माझ्याकडे भाजणी चकली आहे, बेसन लाडू आहे, करंजी आहे, शंकरपाळी आणि चिवडा.
सगळं फ्रेश आणि माफक दर.
हो हो, स्वस्त दरात आहे.
नक्कीच आपण बघू शकतो बाजारभावापेक्षा अगदी परवडणाऱ्या दरामध्ये आपण बघू शकतो संपूर्ण हे पदार्थ असतील, सोबतच या वेगवेगळ्या वस्तू असतील, ड्रेसेस, साड्या असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि महिला सक्षमीकरणासाठी आपण बघू शकतो हा खूप सुंदर असा उपक्रम जो आहे तो राजेश मोरे यांच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून राबविण्यात येत असतो आणि त्यांच्या प्रभागामध्ये ते कायमच अगदी महिलांना रिक्षाचं वाटप असेल, रिक्षाचं प्रशिक्षण देणं असेल, अशा वेगवेगळ्या संकल्पना ते कायमच राबवत असतात. आणि आता आपण पाहू शकतो हे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात. अगदी पाचपाखाडी येथे ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोरच कचराळी तलावाच्या शेजारीच आपण बघू शकतो हे स्टॉल दरवर्षी उभारले जातात आणि आपण बघू शकतो महिला सक्षमीकरणासाठी खूप सुंदर ही संकल्पना जी आहे ती राबविण्यात येत असते आणि ठाणेकरांचा आपल्याला प्रतिसादही पाहायला मिळतोय. पहिला दिवस आहे, आताच शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून या स्टॉलचं या ठिकाणी बघू शकतो उद्घाटन झालेलं आहे, या बाजारपेठेचं उद्घाटन झालेलं आहे. खूप आगळी वेगळी संकल्पना आहे. काय काय संकल्पना आहे,
आम्हाला हेच करायचं आहे, म्हणजे पुढे पण अजून आम्हाला बिझनेस चालू ठेवायचा आहे आणि दरवर्षी दादा देतात, राजेश दादा मोरे, तर आम्हाला पुढेही हे सगळं दरवर्षी करायचं आहे.
काय काय वस्तू बनवतात
पॉटरीचं आहे, तर माझं मातीचे सगळ्या वस्तू आहेत, जसं फ्रीज मॅग्नेट्स आहेत, पेपर वेट आहेत, पॉट आहेत आणि हे DIY kit आहे मुलांना पेंट करायला. जर तुम्ही इथे बघितलं तर माझे वर्कशॉप्स असतात दरवर्षी.
आता हे प्रात्यक्षिक पाहायला मिळते मातीचं, ते काय नक्की?
हो, हे ऍक्च्युली व्हील पॉटरी आहे. व्हील पॉटरीमध्ये हे छोटे छोटे मुलांसाठी पॉट बनवते. एक करून दाखवते तुम्हाला. आता 2-3 जण शिकून गेले इथून, छोटे मुलं. हे बघा, जर तुम्ही बघाल तर इथे सगळं ठेवलेलं आहे, पणती वगैरे. ओके,
मोबाईलच्या युगात अडकलेल्या मुलांसाठी खूप सुंदर संकल्पना आहे.
हा, कारण कसं आहे, ह्याच्यानी ऍक्टिव्हिटी वाढते मुलांची आणि काहीतरी क्रिएटिव्ह घडतंय आणि माइंड फ्री राहतं. मोबाईलच्या पासून आपण दूर राहतो आणि नेचरशी कनेक्टेड पण.
नक्कीच आपण पाहू शकतो खूप सुंदर सुंदर मातीच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात, बनवलेल्या आहेत आणि जागेवरती या ठिकाणी आपण बघू शकतो ते बनवून जे आहे ते दाखविलं जात आहे आणि खूप सुंदर अशी संकल्पना आपल्याला या ठाण्याच्या बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर स्टॉल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि आताच या बाजारपेठेचं उद्घाटन झालेलं आहे आणि आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर आपण स्टॉल्स पाहिले, प्रात्यक्षिक आपल्याला या ठिकाणी करायला मिळणार आहे आणि सुंदर सुंदर पंत्या असतील, मटके असतील या ठिकाणी बनवले जातात आणि महत्वाचं म्हणजे जे लहान लहान मुलं इथे येणार आहे त्यांनाही हा अनुभव या ठिकाणी घेता येणार आहे. आपण बघू शकतो हे प्रात्यक्षिक Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत आणि या ताईंनी आपण बघू शकतो या ठिकाणी एक छोटूसं असं मटक्याचं भांडं बनवलेलं आहे आणि खूप सुंदर आणि आगळी वेगळी ही संकल्पना जी आहे ती म्हणावी लागेल आणि याचं प्रात्यक्षिक आपल्याला इथे आल्याच्या नंतर पाहायला मिळतं. ताई, काय बनवलं हे नक्की?
हे छोटूसा मटका बनवलाय, तर मुलांना एवढाच लोड घेता येतो मातीचा, म्हणून छोटासा बनवलाय, नाहीतर आपण मोठेही बनवू शकतो.
हा,
आणि ही व्हील पॉटरी झाली, आपण हँडमेड पण पॉटरी बनवू शकतो.
नक्कीच आपण बघितलं, खूप सुंदर अशी ही संकल्पना आहे. खूप सुंदर सुंदर वस्तू तुम्हाला इथे आल्याच्या नंतर या बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि अगदी या सगळ्या वस्तू असतील, हे सगळं साहित्य असेल, या सगळ्या महिलांनी या ठिकाणी बनवलेलं आहे आणि विक्रीसाठी आपण बघू शकतो तुम्हाला पाचपाखाडी येथे असणाऱ्या या बाजारपेठेमध्ये या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते मिळणार आहेत. ताई, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत?
माझ्याकडे होममेड साबण आहेत, शेणापासून बनवलेल्या अगरबत्त्या आहेत, देशी गाईचं तूप आहे आणि शाही उटणं आहे जे मी स्वतः सगळं बनवलेलं आहे.
काय ठाणेकरांना काय सांगाल इथे येण्यासाठी?
सगळ्यांनी आवर्जून या आणि सगळ्या महिलांना प्रोत्साहन द्या, त्यांना थोडीशी हेल्प करा असं.
नक्कीच आपण बघू शकतो अगदी सर्व दिवाळीचं साहित्यापासून ते घरगुती वापरातील या वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ताई, खूप सुंदर सुंदर दिवाळीचे पदार्थ पाहायला मिळतात, काय सांगाल ठाणेकरांना?
या, विजिट करा आणि इकडे त्यांनी स्टॉल लावले आहेत, त्यांचे तुम्ही पदार्थ टेस्ट करून घेऊन जाते.
नक्कीच आपण बघू शकतो अगदी परवडणाऱ्या माफक दरामध्ये संपूर्ण साहित्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, वस्तू आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच ही सुंदर अशी पर्वणी ठाणेकरांसाठी असणार आहे. तर नक्कीच आपणही खरेदीच्या विचारात असाल तर ठाण्यातील या सुंदर अशा बाजारपेठेला भेट द्या आणि माजी परिवहन समिती सदस्य राजेश मोरे असतील, रुचिता राजेश मोरे असतील यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी बाजारपेठ मागील 15 वर्षांहून अधिक काळ जी आहे ती उभारली जाते. 5 स्टॉलपासून ही सुरुवात झालेली आहे. आज आपण बघू शकतो 35हून अधिक स्टॉल्स आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि नक्कीच इथे भेट दिल्याच्या नंतर तुम्हाला खूप सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या गोष्टी, पदार्थ अगदी आपण बघू शकतो, ब्युटी प्रोडक्ट हे आपल्याला पाहायला मिळतात. ताई, काय सांगाल या प्रोडक्ट विषयी, तुमच्या स्टॉल विषयी?
माझं पार्लरचं आहे आणि ज्वेलरीचं हे स्टॉल आहे, कॉस्मेटिक आणि ज्वेलरीचं स्टॉल आहे. आणि माझं ॲक्च्युली राजेश मोरे जे आहेत आपले दादा, त्यांच्या इथे पहिल्यांदा माझं स्टॉल लागलेला आहे. आणि गेले ह्याच वर्षी नाही, प्रत्येक वर्षी दादा हे स्टॉल आपलं भरवत आहेत आणि हे अगदी निशुल्क आहे. त्याच्यामध्ये एकही रुपया आपण भरलेला नाही आहे कुठल्या महिलांनी, सगळं सगळ्यांना फ्री आहे. आणि ॲक्च्युली यांचा उद्देश हाच आहे दादांचा की जेणेकरून ज्या आपल्या महिला जे व्यवसाय करतायत ना, त्या लोकांपर्यंत कसं हे पोहोचेल हा व्यवसाय, त्यासाठी हा सगळा दादांनी ही योजना आखलेली आहे आणि खरंच खूप छान.
ठाणेकरांना काय सांगाल इथे येण्यासाठी?
काय म्हणता?
ठाणेकरांना इथे येण्यासाठी काय आव्हान आहे?
हो, ठाणेकरांना मी सांगते की आवर्जून या आणि इकडे सगळं होलसेल रेट आहे, सगळ्यात स्वस्त सगळे रेटला आपण लावलेले आहेत.
कॉस्मेटिक आहे, दिवाळीचे फराळच आहेत, आपल्या टपरवेअर बॉटल्स वगैरे आहेत. सगळे दिवाळीचे आपल्या ज्या डेली वेअर वस्तू आहेत त्या सगळ्या इथे वस्तू तुम्हाला स्वस्त दरामध्ये मिळणार आहेत.
इथे लिपस्टिक ज्या बाहेर महागड्या मिळतात त्या अगदी माफक
येस, हो, इथे ह्या ज्या लिपस्टिक तुम्ही बघा तर ह्या तुम्हाला मार्केटला 100 ते 150 तुम्हाला ह्या जातील. ह्या आपल्या ह्या स्टॉलवर आपण ह्या ऑफरमध्ये लावल्या आहेत 50ला. आणि आपले सगळे प्रोडक्ट, हे जे नेकलेस जे आहे ते आपण 200ला सगळे लावलेले आहेत. खूप स्वस्त आणि असं आपण हे भरवलेलं आहे स्टॉल. आणि खरंच आहे, ही योजना मला खूप आवडली आणि दरवर्षी आता हा माझा इथे स्टॉल लागणार आहे आणि दादांना ह्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नक्कीच आपण बघू शकतो, महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी निशुल्क दरामध्ये आपण बघू शकतो संपूर्ण ही सेवा जी आहे ती दिली जाते. ठाणे शहरातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveला फॉलो करा.